एकजुटीने पेटल रान, तुफान आलं या.
या दोघांच्या कॉम्बिनेशन मध्ये त्या ठिकाणी मर हा रोग होतो, मर रोग होतो आणि आपण जर त्याला मर रोग बघितलं तर हळूहळू करताना झाड लावताना लावू शकतो. त्याच पद्धतीने कार्बोफ्युरॉनचाही वापर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. झाड लावून
ह्या रोगापासून पण वाचवलं जातं. आता याचं कारण आता तुम्हाला वाटत ही कीड आणि हा रोग वेगळे आहे.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
दोन झाडांचं जे ड्रीप आहे ते पाणी एकमेकात मिक्स नाही झालं पाहिजे.
छिद्र राहते, काटा टोचल्यासारखी छिद्र राहते, तर तो पिनहोलचा असतो, हा मर रोग आहे.